अहो ते आम्ही डिवायडी झाडायलो होतो तर ती कचरा भरायला होतो ती मागून तसली ती इंडिका आली आणि त्या बाईला धक्का दिली की ती बाई खाली पडली तिच्या पायाहून चाक नेलं आणि परत पुढचं चाक तोंडावून नेलं कुठं काम करू तिथं च्या जरा अलीकड खाजानगर मध्येच डिवायडी भरायला होतो रोडचा हा अलीकड जरा थोडस आले कर हो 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 संगट रोज उठून आम्ही कामं करत होता आणि आज पण आज पण ती संगत होत्या मग आमचा ती सागर सर म्हणले एक वाजेस्तो तुम्हाला सुट्टी नाही एक वाजेसवर काम करा तुमचा एक पारगी होत आहे हा घटना तुम्ही काय केलं काय नाही त्या बाईला धरलं सावरलं त्या बाबाला म्हणलं आम्ही तुझ्याच गाडीमध्ये धर आणि आपण शिवीला घेऊन जाऊ तर ती मला माझ्या गाडीत नको रिक्षा करा आणि रिक्षात घेऊन जावा आणि आम्हाला मला चला मी तुमच्या मागं आलो मला रिक्षात बसवलं लोक पब्लिक भरपूर जमली होती लोक म्हणली ऐका त्याचं त्यानं तुमच्या मागे येते तुम्ही रिक्षात बसून पुढे जावा त्यांना तोपर्यंत ॲडमिट करा ही येते आणि त्याने आम्हाला म्हणला आणि इकडे निघून गेला आणि इथं दुसरा ड्रायव्हर आणून उभा केला त्याने नाही का गाडी इथंच आणली की पोलीस स्टेशनमध्ये हा का तेव्हा समोर आहे बघितलं हो बघितलं कोण नाही त्यानं स्वतः पोलीस स्टेशन आलाय ना आलाय ना आणलाय आता आणलाय आता आणलाय ज्या मॅन सोबत ही घटना घडली ती महिला कोणता गाव भिंबडीची होते <muchil -gawli> जा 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 गए। मंगल गवळी नाव होत तिचं मंगल गवळी राहणार बिंबळे गरीबाचे होते एक मुलगा एक मुलगी आहे एक मुलगा आणि एक मुलगी आहे तिला कळवलंय हो आता कळवलंय होत्या म्हणजे पडल्या आणि असं आम्ही धरायला असं सावरायला तर असं दोनदा उचकी खाल्ली आणि परत बोलल्याच नाही त्यानं काहीच नाही उचकी बी नाही श्वास बी घेतला नाही काहीच नाही म्हणजे जागेवरच त्यांनी गेल्या